नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खूप खास आहे. मुलींनी आणि महिलांनी किंवा मुलींच्या पालकांनी हा नक्की व्हिडिओ बघावा आणि मुलांनी पण बघावा. तर आजकालच्या पुरुषांना लग्नासाठी कोणती मुलगी हवी असते? तर याचं उत्तर म्हणजे लांब केस, गोरा रंग, नाजूक सडपातळ, साजेल असा सुंदर आवाज, सारखं सारखं बघावं वाटेल असा चेहरा, शांत स्वभाव, सतत माझा विचार करणारी, डोक्याने खूप हुशार, काहीतरी शिकलं म्हणून किमान डॉक्टरकीची तरी डिग्री, आणि तिला भाऊ नसावा, तिला खूप शेती प्रॉपर्टी असावी, तिच्या घरी एक दोन ऑडी किंवा फॉर्च्युनर राहावी. असं सगळं काही मुलांना लागतं असा गैरसमज मुलींना असतो. सध्याची मुलं जर बघितली तर त्यांची एकच इच्छा आहे, कसली तरी मुलगी राहावी बस, बाकी काही नको, तिचं सगळं आपण झेपायला तयार आहोत, अशी मनस्थिती सध्या मुलांची आहे. मुलीही जास्त पैसेवाला, शेतजमिनीवाला पाहिजे अशी मागणी करत नाहीत. घरचे जमवून देणारे मागणी करत असतात. तिला अशा गोष्टी जास्त कळत नाहीत. तिला फक्त समजून घेणारा आणि सांभाळणारा पाहिजे. खरं तर मुलांना घरी आले की मला चांगलं जेवायला द्यावं, जेवताना किटकिट करू नये, माझी काळजी करावी, आजारपणात माझ्या जवळ राहावं किंवा काही सांगायच्या आधीच तिला समजावं, कधी साध्या गोष्टीवरही नाराज व्हावं, खुशही लवकर व्हावं, हाय त्या पैशात तिनं समाधानी राहावं, अजून काय हवं? आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिनं माझ्यासोबत जीवनभर राहावं. रोग होऊन मध्येच काहीतरी होऊ नये तिला. म्हातारपणी आधी मी मेलं तर चालेल, पण तिनं माझ्या आधी मरू नये, अशी बायको राहावी, एवढीच मुलाची मूळ अपेक्षा असते. सध्याला तो गोरी काळीसाठी रडत बसत नाही, कारण आता त्याच्यासमोर अपेक्षेचा डोंगरच खूप उंचावला आहे. एकतर नोकरी त्याला मिळेना, ज्याला वागायचं बोलायचं कळत नाही तो पोरगी घेऊन फिरतोय. हा शाना त्याला बघून रात्री घरात येऊन रडतोय. आता खरं तर थोडं मुलींनी समजून घ्यावं. चांगल्या मुलांसाठी जास्त अपेक्षा मांडू नका. तुम्ही स्वतःही घरच्यांना थोडं समजवा. तो सगळ्या घरच्यांचं समाधानाने पोट भरतो, मग बस झालं. तो तुम्हालाही राणीसारखंच ठेवणार नाही का? तर मुलींनो, ह्यावरती नक्की विचार करा आणि त्यांच्या घरच्यांनाही नक्की विचार करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.